मित्रांनो, उद्या आम्हाला निघायचं आहे आणि आता आम्ही पॅकिंग चालू केलं आहे. तर सगळं सामान भेटत नाही आता, एक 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 शोधून पूर्ण रात्र जाते आम्हाला पॅकिंग करता करता जाता. बघूया आता आपण तयारी करू. की बसले कपडे काढून इथे पॅकिंग करायला. पटापट काढ. ते नाही घ्यायचं, ते नाही, ते नाही, दोन्ही पण नाही घ्यायचं. तर मित्रांनो, आपले शॉपिंग करून आलेलो आहेत. हा एक टी शर्ट घेतला, ही एक पॅन्ट, हा उघडून दाखव शर्ट.
हा.
हा एक कुर्ता टाईप घेतला, त्याच्यानंतर हा एक घेतला आणि एक जीन्स घेतलं. ही अशी आपली खरेदी झालेली आहे.
मला जुने कपडे
आणि हिला पण भरपूर काय काय घेऊन दिलं आहे मी, ते नंतर दाखवेन.
दिले.
अरे रखो, क्या हुआ?
नहीं दिए ना.
दिए तो दूसरा है।
बस वो बस हो गया, बस. लाडू.
जाऊ नको. अरे दिया ना
तो अपने हाथ से दे
इधर से दिले
नाही नाही, तो दिया ना
रहे हो तो महिमा दिए हो तो उसके पप्पा दिए।
नाही.
लो।
दिए वो बस आई बस हो दिए.
हे बघा, जाऊन नाही देत मला.
वो पापा दिए सुबह।
लाडू जाऊ का नको? लाडू. मित्रांनो, इथे आपल्याला आई सोडायला आले रिक्षापर्यंत. आई आम्हाला सोडायला आले. मित्रांनो, आम्ही निघालो आता मनोरवरून. रिक्षा गेलाय आणि 10ची ट्रेन आहे. तर निघू आपण आता पालघरला. मित्रांनो, आता पालघरला आपण पोहोचलोय आणि 10:10ची ट्रेन आहे आणि सामान घेऊन चाललो आम्ही. हे बघा कशी. मित्रांनो, आता आपण डहाणू स्टेशनला पोहोचलोय. आता 1ची ट्रेन आहे. आता 1 तास बसून राहायला लागेल आणि व्यवस्थित पोहोचलो आम्ही. आता रेल्वे कुठे लागते ते बघू, काय माहीत आपल्याला विचारायला लागेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आम्ही चाललोय, तुम्हाला सांगितलं नाही कुठे चाललोय, तर आम्ही चाललोय वृंदावनला चाललोय. 1ची ट्रेन आहे, ती उद्या सकाळी आपल्याला 7 वाजता पोहोचेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
चल.
हा बघा, नाही ते कसा निवांत झोपला, एकदम सुखी माणूस आहे वाटते. मित्रांनो, आपली ट्रेन आहे 1 नंबरला आहे. तर आता आपण जाऊ 1 नंबरला. काय काय खिचायला लागले. तर मित्रांनो, आपण तण्याकडून कॅमेरा आणलाय खास शूटसाठी. व्यवस्थित आहे, बघू आता आपण त्याच्या पुढचा ब्लॉग आपण याच्यामध्ये सगळा शूट करणार आहोत. त्याला कोण भेटला काय माहीत, ते बडबड करायला लागले आणि गपचूप मजा घ्यायला लागले त्या डोकऱ्याची. दे ग दे, त्याला काय पाहिजे. फारच लवकर आलो असं वाटतंय, टाइमच जात नाही. फक्त 1 तास आधी आलेलो तरी पण टाइम जात नाही. वैतागलो अजून तरी 15-20 मिनिटं अजून आहेत. तर कधी एकदाचा कधी ट्रेनमध्ये बसतो आणि कधी इथून निघतो असं झालंय. तर तिकडे जसा स्लो टाइम जातोय तसा तिकडे पण स्लो टाइम गेला पाहिजे, नाही तर तिकडे
अर्धा तास ट्रेन लेट झालेली, फायनली आता आलंय. <laughs> एक तास, हा एक तास.
आम्ही ट्रेनचा प्रवास तर नेहमी करतो, पण इतक्या लांबचा प्रवास पहिल्यांदा करत होतो. त्यामुळे कोणत्या याच्यामध्ये चढायचं ते समजलं नाही आम्हाला, कोणत्या बोगीमध्ये चढायचं. त्यामुळे जो दरवाजा भेटला त्या दरवाजामध्ये चढलो आणि मग नंतर बॅग नेता नेता अशी हालत झालेली, वजन असल्यामुळे डोक्यावर घेऊन जायला लागलं. तर मित्रांनो फायनली आम्हाला ट्रेन पण भेटलेली आणि सीट पण भेटलेली आहे, एकदम मस्त सीट आहे, साईड सीट भेटले दोघांना पण. मित्रांनो आता भूक लागली आम्हाला. आता जे काय बनवून आणले आम्ही, खिचडी बनवून आणले सकाळी सकाळी मस्त, ते आता आम्ही प्लेटमध्ये असे प्लेट घेऊन आलेलो, प्लेटमध्ये मस्त आता खाणार आम्ही. थंड झाला असेल पण चालेल. वा एकदम जबरदस्त.
बघा सकाळीच मी मूग खिचडी बनवलेली. बापरे फार आवडले वाटतं. आवडले का? आवडले.
एकदम मस्त. पाऊस पण किती भारी.
बापरे आला पण पाऊस.
आपलं जेवण तर झालंय, पण आता मम्मीने एकदम मस्त पुरणपोळ्या दिल्यात बनवून ना, त्या आता एकदम मजेशीर खाणार, जाम भारी. एक नंबर चव असते मम्मीच्या पुरणपोळ्यांची.
बापरे ह्यांचा आवडता आंबट वस्तू काही दिसली
एक बस का, एक बस झाला,
दिसल्या बिसल्या ते घेणार नाही असं होणारच नाही.
हे घ्या, एक बस झाला. मीठ मसाला ना, मसाला नाही का मीठ.
मसाला आ हा एवढा आंबट खाशील ना खुशाल झोपशील ना.
मित्रांनो मस्तपैकी जेवण झालंय आणि चहा पण पिला आणि त्यानंतर मस्त आंबा आणून दिलेला, कच्चा आंबा होता तो, आंबा पण एकदम भारी होता. आणि आता मस्त झोप आलाय, थोडा वेळ एक झोप घेतो आता.
Moments later, 2,000 years later, one eternity later.
इथे मॅडमने आता मेहंदी काढायला सुरुवात केली. अचानक तिला कोणची आठवण आली. दाखव कसा हात आहे, काम आहे का पहिला, नाही तर मग नंतर सांगशील का. ठीक आहे चल बघू नंतर लास्टला कसे काढते ते. हा दाखव.
ओके, मेहंदी काढून झाली, आता ही झोपायला लागल्या इकडे. आणि मेहंदीची वाट लावून घेतलंय.
Few moments later, 2,000 years later, one eternity later.
मित्रांनो, आपण दाहोड स्टेशनला पोहोचलोय आता आणि 9 वाजले आता. अजून तर उद्या सकाळी आपण 6 वाजता पोहोचणार. आणि मॅडम उशिरा त्या अंधारात दिसत नाही. मित्रांनो, आपण जेवण मागवलेलं पण आता काही येतंय काय नाही माहीत नाही. आपण ऑनलाईन मागवलं जेवण आणि कॅश ऑन डिलिव्हरी केलंय. तर बघूया जेवण येतं काय नाही. सगळे माणसं तर जेवायला लागलेत, अजून आमचं जेवण काय आलेलं नाही. नाही आलं तर घरून आणलेलं आहे ते आपण खाणार, कारण घरून आणलेलं पण आपल्याकडे जेवण आहे. मित्रांनो, हे बघा माझी काय सेवा चालू आहे मस्त. सेवा फ्लॅश लावून दाखवायला लागेल. मस्त पाय दाबायला एवढं भारी वाटतंय ना. चल, काहीतरी लांब नेण्याचा फायदा झालाय. पाय त्या दाबायला लागलेत, मस्त बरं वाटतंय जरा. आमच्या सगळ्यांची झोपायची तयारी आहे आणि आमचं अजून जेवण नाही आलेलं. सगळे जेवण झोपायला लागलेत.
आलं ना.
फायनली खाना आ गया अपना. आपलं जेवण आलंय, सगळी माणसं जेवण झालं सगळ्यांचं. आणि आपण ऑनलाईन पार्सल मागवलेला आणि काय स्पेशल थाली मागवले. बघू आता कसं जेवण आहे. जेवण आलंय. हे आपले नाव बाबू खतरनाक पापड आहे, टिश्यू पेपर वगैरे, वा जबरदस्त. ताट दिलंय, एक सॉस दिलाय. ताट उघड उघड उघड. वा बापरे, काय काय आहे जेवणामध्ये. इथे राईस दिसतोय, उघड बरं.
फुलं
मित्रांनो, ऑनलाईन जेवण खरंच चांगलं दिसतंय. तर त्याचा टेस्ट बघू आपण कशी आहे. बापरे मित्रांनो, इथे दोन
ह्याच्यात काय आहे?
भाज्या, डाळ, चपाती.
ही चपाती आहे.
हे काय?
ते ना स्वीट आहे का?
ओके ठीक आहे, जेवण करून घेऊ आता आपण.
चपाती.
कच्चा पापड आहे का समजत नाही.
हे काय आहे? सॉसेस.
नाही, जेवल्यावरती बडीशॉप ते आणि बापरे, हँड सॅनिटायझर, हात धुवायला पण आहे. आणि हे सॉल्ट आहे, एवढं वडायचं कसं.
पुरणपोळी दिली आम्ही साहेबांना खायला. 3 स्टार आहेत. मित्रांनो, 1 वाजलाय आणि आम्ही कोटा जंक्शनला पोहोचलोय. तर आता इथे ट्रेन थांबलाय, सगळं पाणी वगैरे फिलअप करायला लावलंय. आता अजून एक झोपता घेतलाय, आता बघू कधी सकाळी पोहोचतो आपण ते. आता मी गेली खाली आणि मी गेलो वरती. वरती आलं तर इकडे झोपण निन्ने आती क्या? हा.
A few moments later, 2,000 years later, one eternity later.
Morning मंडळी, 5:30 वाजतायत आणि रात्री मस्त झोप पण झाली. इकडे मॅडम कधीच उठून झालाय मॅडमचा.
आपल्याकडे पाऊस पडलाय कधीचा, एवढा मोठं गवत झालंय, आपलं भात पेरलेलं ते पण मोठं झालंय आणि गवत पडलाय.
तेच ना, इकडे उन्हाळ्याचं जे गवत आहे ते अजून तशाच तसं आहे. इकडे मोर दिसतो.
थोडं थोडं आता पाऊस
आल्या आल्या वंदे भारत बघायला भेटले आम्हाला. आणि हे Mathura junction.
Bye bye, tata, good bye.
तर मित्रांनो, आता आम्ही मथुराला पोहोचलो, फ्रेश इकडे झालोय, दात वगैरे घासले, तोंड वगैरे धुतले. आता वृंदावनला चाललो.
हे एवढे रिक्षावाले मागे लागलेत, हे सगळे भांडायला लागलेत आता.
इकडे आल्या आल्या सगळे टॅक्सीवाले वगैरे सगळे मागे लागतात. चला 200 रुपये बार्गेनिंग चालू होते. मी 200 रुपये सोडतो, मी 100 रुपये सोडतो, मी 20 रुपये सोडतो, अशी बार्गेनिंग चालू आहे. आपल्याला 150 रुपयामध्ये एक हे भेटले, ऑटो रिक्षा भेटले. आपण जाऊ आता बघू. तर मित्रांनो, इथे टॅक्सीवाला 400 रुपये बोलत होता, तेच ऑटोमध्ये आपल्याला 150 रुपयामध्ये भेटले. आणि त्यांना सांगितलं का आम्हाला मेन स्टॉपमध्ये जिथे वृंदावनला मधोमध नेऊन ठेवा, जेणेकरून सगळे मंदिर आपल्याला बघता येतील असं. तर आता चाललेत घेऊन, बघू आता. रूम तर बघून झाले आपले. हा, इथे मस्त रूम आहे. आता बघू रेंट वगैरे काय आहे ते बघू, कसा रेट आहे तो. आवडले का तुम्ही?
तर मित्रांनो, आपल्याला 2000 रूमचे बोलत आहेत एक दिवस ठेवलं तर. आपण त्यांना कमी करायला सांगितलं आहे. 3200 रुपये बोलतात 2 दिवसाचे, तर आपण 1500 रुपये सांगितले दिवसाचे करायला. बघू आता 24 तासाचे कसं होतं ते बघू, परवडलं तर आपण घेऊ, कारण 2 दिवस तर राहायचं आहे तिकडे आपल्याला. आपण रूम घेतलेला आहे 1500 रुपयामध्ये, 2 दिवस घेत 1500 रुपये दिवस आहे, तसे 3000 रुपये 2 दिवसाचे झालेत. आणि एकदम मस्त आहे रूम, मोठी रूम आहे आणि AC वगैरे सगळं आहे. मित्रांनो, तयारी वगैरे झाले, आता पटापट जातो दर्शन घ्यायला. रिक्षावाला पण आला आहे. जेवढं लवकर स्पॉट भरपूर आहेत बघायचे, मंदिर भरपूर आहेत आणि आपल्याकडे टाईम कमी आहे, तरी पण आपण 2 दिवस पूर्ण थांबणार आहोत वृंदावनमध्ये. तर चला निघूया. तर मित्रांनो, फायनली आपण निघालो इथून हॉटेलवरून आणि आता चाललो गोकुळ दर्शन करायला. तर एवढं काय आपल्याला काय माहीत नाही, आपल्याला एवढं तर रिक्षावाले सगळे घेऊन जातील, सगळं सगळं बघतील.
यहाँ से कृष्ण भगवान को टोकरी में रख के लाए थे रात को 12 बजे।
यहाँ से? अरे बाप. मित्रांनो, आपल्याला यमुना नदी इकडे आहे. बोला बोला.
ये यमुना नदी है.
ओके.
यहाँ से इसको रात को 12 बजे टोकरी में रख के लाए थे कृष्ण भगवान को. 18 साल इधर छुपा के रखा था.
अच्छा.
ब्राह्मण होता है, वो साथ में सारा दर्शन कराता है.
हां. ओके.
उसको आपको जैसा भी दक्षिणा आप भोजन के लिए उसको देना चाहो.
तर मित्रांनो, आता आपण यमुना नदी बघितली आणि आता आपण गोकुळमध्ये.
आइए चालू होता है कुंड यशोदा मैया का.
ओके.
इससे आगे जाओगे ना मंदिर गलियों में पड़ेगा, छोटा छोटा गली है, बड़ा बड़ा मंदिर है.
हाँ.
यहाँ के रहने वाले ब्रजवासी ब्राह्मण जाते हैं साथ में, सब आपको दर्शन कराएंगे, लीला स्टोरी बतला के आपकी गाड़ी पे छोड़ेंगे.
हाँ.
जैसा प्रेम से आप दक्षिणा देंगे वो दक्षिणा लेंगे. 1 घंटा लगता है करीबन दर्शन करने में. गाड़ी पार्किंग में खड़ा हुआ है, सुनने समझने का आनंद है.
कितना मंदिर रहेगा?
यहाँ बड़ा मंदिर नंद बाबा का घर है, दूसरा मंदिर बलदाऊ जी का जन्म स्थान है.
हाँ.
2 मंदिर मैंने भगवान ने पूतना मारा, माटी खाया, उगल बंदर से आत्मा बाल लीलाएं.
ओके. हाँ.
रास्ते में पड़ेगा भजन आश्रम गौशाला, इन्हीं को देखने में 1 घंटा लगता है. कहाँ के रहने वाले थे यहाँ?
मुंबई.
चले ना आपके साथ?
हाँ.
चले ना आपके साथ?
हाँ, आप आ रहे हो क्या?
आओ, थोड़ा सुनने में ध्यान देना, आप सुनोगे समझोगे तो हमें बताने में आनंद आएगा.
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, बोलो बोलो बोलो.
राधे राधे बोलो.
राधे राधे.
इसको छुपा के रखना, बंदर नहीं ले जाए, बंदर बहुत है यहाँ की ले जाता है.
हाँ हाँ.
पीछे मत बोलना, हमको बताया नहीं भैया ने. देखिए ये हमारे बड़े भैया हैं, दर्शन करा के यहीं छोड़ेंगे आपकी गाड़ी पे, इन्हीं को दक्षिणा देना है आपको, साथ में है ना, साथ में ना, ठीक है भैया.
ओके. ठीक ठीक है ठीक है.
राधे राधे बोलो.
राधे राधे.
ये अपना सिर ढक लो माता, आप अपना सिर ढक लो.
ए
ये पति पावन कुंड है, जसोदा कुंड. मैया यशोदा ने भगवान का छठी का कपड़ा धोया था जब कृष्ण बलराम 6 दिन के हुए थे. आज भी गोकुल में कोई बेटा बेटी होता है, अपनी माता बहनें यहीं वस्त्र धोने आती हैं. सामने 2 कदम का पेड़ उस पार है और 2 ही कदम का पेड़ इस पार है. भगवान ने बैठ के मुरली बजाया, नाम पड़ा था मुरली वाला.
ये सभी मनोकामना वस्त्र मेन मंदिर से मिलता है, नंद बाबा के यहाँ से 56 भोग का प्रसादी मिलता है, 2 मनोकामना वस्त्र मिलता है। किसी भक्त का कोई मनोकामना होता है अपना वस्त्र बांध के जाते हैं, प्रभु 11 महीनों में मनोकामना सफल करते हैं। बोलो राधे राधे।
राधे राधे.
थोड़ा ऊपर हाथ करो, पहले हंसी करो, आहा। बोलो कृष्ण भगवान की क्या दो सौदा में कंजूसी मत करना, पहला तो हंसने में और दूसरा राधे राधे बोलने में।
जय. बोलने में.
और ये तीर्थ है माता पिता का, चलेंगे गोकुल धाम और करेंगे माता पिता का नाम। यहाँ अपना माथा लगाना, माता पिता सभी अपना याद। भगवान की, राधा रानी की ये पहला द्वार है नंद द्वार, नंद बाबा के नाम से गोकुल का पहला तीर्थ क्षेत्र है।
मैं थांब. जय.
ऐसे 6 दरवाजे और हैं जो सभी भगवान के नाम से।
छेद.
इसी द्वार के नीचे से वासुदेव जी भगवान को निकाल के लेके गए, जो नंद बाबा यशोदा मैया के यहाँ पालने में छुपाया था, वहाँ से साथ में लेके गए थे।
हां मित्रांनो, आता आपण निघालोय. पहिला एक द्वार आपण क्रॉस केलाय.
क्या गोकुल की गाय और मथुरा की छोरी, गोकुल की गाय बूढ़ी हो जाएगी मगर बेची नहीं जाएगी, और मथुरा की छोरी अपने 24 लोग ज़्यादा हैं, अपना मथुरा से बाहर ब्याह नहीं कर सकते, जो मथुरा से मथुरा में ही ब्याह है।
हां हां, नाही, ओके, ऐसा है क्या?
हाँ जी, गोकुल की गाय और मथुरा की छोरी जाको कर्म फूटे जो बाहर गांव जाए।
हाँ, ये माखन चोर गले
गली गली में चोर है और तेरा लाला माखन चोर है।
चोर है.
बोलो माखन चोर की।
जय.
ऊपर हाथ करो, हंसी करो, आहा।
हा हा हा, राधे राधे.
बोलो राधे राधे।
मित्रांनो, आता आम्ही गोकुळमध्ये एंट्री केलं आहे आणि एक आम्ही म्हणजे महाराजांना पण घेतलं आहे. ते सगळं आम्हाला नॉलेज सगळं सांगा, म्हणजे सगळी माहिती द्यायला लागलेत का कुठे काय कसं काय काय झालेलं सगळं ते, आणि एकदम व्यवस्थित स्पष्ट माहिती व्यवस्थित सांगतात सगळं. आपल्याला एवढं काय माहीत नाही म्हणून ते प्रत्येक ठिकाणी नेऊन नेऊन आणि प्रत्येक जागा दाखवतात, इथे इथे असं असं झालेलं असं.
कराया द्वार का नाम पड़ा गोकुल चंद्रमा जी द्वार।
पुढे थांब.
गली का नाम है रंगीली गली, जो लठमार होली खेली जाती है।
रंगली गली.
इसी गली में सबसे पहले भगवान को खिलाते, पालकी में बैठा के नंद चौक तक प्रभु को निकाला जाता है। उसके बाद सभी माता बहनें आती हैं, सभी अपना होली खेलते हैं। बोलो राधे राधे।
राधे राधे.
ऊपर हाथ करो, हंसी करो, आहा। बोलो राधे राधे।
हा हा, राधे राधे.
बलराम की।
जय.
ये नंद बाबा यशोदा मैया का घर, इसी घर में भगवान का पालन पोषण हुआ। 11 साल 52 दिन रहे थे यहाँ पर। बोलो राधे राधे।
राधे राधे.
एक साइड से अपना जूता चप्पल खोल देना, या आके अपना हाथ धोना, थोड़ा छींटा लगाना। आ जाओ।
A few moments later, 2,000 years later, one.
तर मित्रांनो, आम्ही इथं दर्शन घेतलेलं आहे, एकदम मस्त दर्शन झालं आहे आमचं. आतमध्ये कॅमेरा एंट्री नाही म्हणून आम्हाला काही व्हिडिओ काढता नाही आले. <clears throat> आता बाहेर निघालोय आणि इथं मस्त लस्सी.
ओ ले लो, फोटो ले लो.
<laughs> मस्त.
राधे श्याम, राधे श्याम.
राधेश्याम.
और मन के हो जाए पूरन काम.
पंडित जी आने चाहिए, दही मक्खन खिला रहे हैं पंडित जी।
हाँ, राधे श्याम.
हा, राधेश्याम.
इनका लो पीते हुए का.
हा, आलेले. मित्रांनो, आम्ही आता गोकुळमधलं दर्शन करून झालंय.
आपने ज्यादा टाइम लगा दिया इधर,
हाँ, अभी रमन रेती में रमन मित्रांनो आता आम्ही ते रमण रेतीला आलो आहे. पहिला 12 वाजता हे बंद होते, म्हणून लवकरच जितक्या लवकर दर्शन घेतात तितक्या लवकर दर्शन घेतात. आपल्याला पण घेऊ ना. वाव, जायचं ना. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि साफ एरिया एकदम मस्त जबरदस्त. गर्दी पण भरपूर आहे. तर मित्रांनो आता आपण रमण रेतीमध्ये आलो आहे आणि भरपूर सारी गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो गर्दी किती आहे ती. हे बघा गर्दी किती आहे, भरपूर गर्दी आहे. आणि नक्की काय रमण रेतीचं खासियत आहे ते आता बायको सांगेल तुम्हाला. सांग.
म्हणजे लहान तेव्हा श्रीकृष्ण भगवान इथे या रेतीमध्ये खेळायचे आणि आता असं बोलतात की या रेतीमध्ये आले की साक्षात त्यांचे दर्शन होतं.
इकडे झालं, दोनच पलटे मारल्यास. हा तिथे हे बघ कसं चालू आहे. मित्रांनो आता इथं आम्ही रमण रेतीला आहोत आणि पब्लिक पण भरपूर आहे आणि फुल म्हणजे ज्याच्या त्याच्या धुंदीमध्ये सगळे मजा घ्यायला लागलेत आणि आम्ही पण खूप मजा केली. घर वगैरे बनवलं, मातीसोबत मस्ती वगैरे केली आणि थोडीशी माती घरी पण घेतले. हिने बॅगेमध्ये भरून घेतले थोडीशी दर्शनासाठी. तर आपल्याकडे टाईम कमी आणि स्पॉट भरपूर आहेत, त्याच्यामुळे आता आपण निघतो इथून.
कुठे जायचं? इकडून इकडून असं इकडे
हा चल ना कुठेतरी. ए मोर भाई साहब, वरती मोर बा मोर. ओ भाई साहब, ओ भाई साहब, एक नंबर बाबा. एवढा जवळून मोर पहिल्यांदा बघितला. कुठे गेला रे, कुठे गेला? मित्रांनो इथं मोर बसलाय, एवढा जवळून पहिल्यांदा बघितला आणि एवढा सुंदर आहे ना भाई साहब, काय खतरनाक. वा, तिथं पिसारा बघा किती लांबपर्यंत आहे बघा इथपर्यंत. मित्रांनो एवढं भारी आहे ना, एकदम जबरदस्त आहे. सगळे पक्षी, पोपट वगैरे, मोर वगैरे सगळं बघायला भेटले आणि पहिल्यांदा एवढा जवळून मोर बघितला. एवढा सुंदर आहे ना, 7-8 फूट लांबपर्यंतच आहे आणि लपून राहिला आहे.
आणि एकदम भारी आहे खरंच. आतून तर मथुरा आहे. उद्या नाही संध्याकाळी वृंदावनला संध्याकाळी जाणार आहेत आपण. आता सध्या गोकुळ एरिया फिरतोय आम्ही आणि त्याच्यानंतर मग मथुरा अजून जे म्हणजे रिक्षावाला आम्ही बुक केला आहे, रिक्षावाला सगळं आम्हाला जे जे मेन मेन स्पॉट आहे ते सगळे दाखवणार आहे. तो बाहेर थांबला आहे, आम्ही आतमध्ये सगळं बघून घेतोय आणि खूपच भारी आहे, जाम एकदम मस्त आहे. दोघांना फिरायला एकदम कम्फर्टेबल आहे. फक्त एवढाच प्रॉब्लेम होता का फोटो काढायला कोणाला तरी प्रत्येक वेळेस पकडायला लागते, फोटो काढून द्या, फोटो काढून द्या असं. तर एक फोटोग्राफर घेऊन या पुढच्या टाईम कोणी कोणी येईल तर आम्ही फोटोग्राफर घेऊन येऊ. मित्रांनो आम्ही या हॉटेलमध्ये आलो, आता फिरून झालं आहे, थोडा आराम करतो, जेवतो. हे रूम ओपन का. मित्रांनो आपण आलो आहे फायनली, थोडा आता आराम करून आणि नंतर परत दुपारून निघायचं आहे. हां मित्रांनो आता आम्ही चाललो आहे कुठे चाललो आता? आता वृंदावनला चाललो आहे, बाके बिहारी.
वृंदावन, बाके बिहारी.
तर दोघांनी पण आउटफिट चेंज केला आहे आणि हे आताच आहे आमचं वृंदावनला असं ड्रेसिंग केलं आहे. तर आता निघूया आपण वृंदावनला. 3 वाजले, 4 वाजता दुकानात मंदिर उघडतील, तर जाऊया आपण पटापट तिकडे.
किसी से पूछना विश्राम घाट की आरती हो ना, तो कोई पंडे के हाथ में पड़ना ना किसी के हाथ में पड़ना। पहली बात बता रहा हूँ, वही जैसे मंदिर से निकलेंगे तो सीधे इधर की तरफ आएंगे, इधर की तरफ, ठीक है, वो विश्राम घाट लिखा हुआ उसके अंदर घुसेंगे, वहाँ 7:30 बजे आरती होती है, ठीक है, जमुना जी की आरती।
आपला इथे वृंदावनला जायचा प्लॅन होता, पण आपल्याला बंटी भाऊने सांगितलं की एका वेळेमध्ये वृंदावन होणार नाही, तर पहिला द्वारका नगरी आणि विश्राम घाट करून घ्या, म्हणून आम्ही प्लॅन चेंज केला. दुपारचं जेवण आणि आराम करून आमचं झालं आहे. आता चाललो आहे आम्ही जन्मभूमीला चाललो आहे आणि त्यानंतर द्वारकाधीश आणि त्याच्यानंतर आरती आहे मग विश्राम घाटावरती. विश्राम घाट काय म्हणून तिकडे येणार आहे. तर आणि उद्याचं प्लॅनिंग, उद्या डायरेक्ट गाडी बुक केली आपण आणि आज असंच आम्ही ऑटो घेऊन फिरतोय. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपण कुठे. मित्रांनो आपण आता मंदिरामध्ये एंटर केलं आहे, म्हणजे प्रवेशद्वारामध्ये, आणि मंदिर आपल्याला पुढे दिसतंय, तुम्हाला दाखवतो. हे बघा मंदिर. आणि इकडे मस्त मस्त दुकानं आहेत कपड्यांचे वगैरे, ते आपण येताना बघू. आणि पोलीस भरपूर आहेत, चेकिंग वगैरे. आणि आतमध्ये सगळे बोलतात की आतमध्ये मोबाईल वगैरे एंट्री नाही मिळत. तर बघू जिथपर्यंत मोबाईलला एंट्री तिथपर्यंत आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू आणि नंतर मग व्हिडिओ बंद करू आपण. मित्रांनो इथे बॅगेसाठी लाईन लागलेली आहे. आता आपल्याला बॅगा इथे लाईन लावायला लागेल लॉकर रूमला, त्याच्यानंतर आपल्याला एंट्री भेटेल. अजून मंदिर पण चालू झालं नाही, तिथून लाईनीत थांबू आपण आता.